नमाज पडला म्हणून काय छत्रपतीची ती भूमी आहे सगळी आहे आणि मला असं वाटतं काय नमाज पडल्यानं मस्जिद फारच होईल अशी भीती वाटत असतं तर मग मला वाटते हे नवलच आहे नमाज कुठं पळा नाही पडू मंदिरात जर एखाद्या मुस्लिमानं नमाज पडला तर वाईट काय त्याच्यात जे अल्लाला जे मस्जिदीत समजत होते ते देवाला अल्ला समजून नमाज केलं तर वाईट काय म्हणजे त्याच्यात मला वाटतं एवढा घबराची काय करू आय लो मोहम्मद आय लो महादेव म्हणजे इतक्या लहान लहान गोष्टीवर मीडिया वाले भारी तुम्ही <laughs> हो। ते कसं दाखवलं तुम्हाला तोच धंदा आहे निवड याची लाव त्याची लाव लाव लगाड लावाशिवाय काय धंदा मध्ये कसे सामान्य रुग्णात किती लोक मरत शेतकरी कसा जगतय हे तुम्हाला दाखवत आहे ते तुम्ही तिकट मिटल दाखवत आहे नमाज पडला काय पडलं काय मोठं त्याच्यातली घटना आहे तुम्ही सांग इथं साडे सहा लाख शेतकरी मरतय रोज दोन बारा बारा शेतकरी मरतोय त्याचं तुम्ही तिथं बोललं तर दंगा होत आहे ना आम्ही मरतो तर काहीच होत नाही